अपक्ष उमेदवार विक्रांत आसबे यांचे प्रभाग क्रमांक बारा अ मधून होम टू होम प्रचाराला सुरुवात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या चालू असून pandharpur नगरपरिषदेच्या नगरसेवकांच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक बारा अ मधून तरुण, तडफदार व सर्वसामान्य जनतेत मिसळणारे अपक्ष उमेदवार म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते ते विक्रांत आसबे यांचे होम टू होम प्रचाराला सुरुवात केली असून त्यांना प्रभागातील मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रभागामध्ये मूलभूत गरजेबरोबरच महिलांची सुरक्षा, सी सी टी व्ही कॅमेरे, अनेक ठिकाणी पुरेसे विद्युत प्रकाश, पुरेसा पाणी पुरवठा, स्वच्छता राखणे, प्रभागातील नागरिकांसाठी नाना नानी पार्क, लहान मुलांना खेळण्यासाठी सुविधा, ज्येष्ठांसाठी फिरण्याकरिता व बसण्याकरिता सोय उपलब्ध करून देणार. प्रभागातील जनतेच्या पाठिंब्यावर विजयी होऊन या सर्व सुविधा प्रभागातील जनतेला मिळवून देण्याकरिता कटिबद्ध आहे, असे अपक्ष उमेदवार विक्रांत आसबे यांनी यावेळी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी विक्रांत सज्जन आसबे, प्रभाग क्रमांक बारामधून उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. मी माझ्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे, त्यासाठी मी उमेदवारी भरलेली आहे. सध्या प्रचार चालू आहे. मला प्रत्येक घरी गेल्यानंतर भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. येथील लोकांची पण मागणी आहे की बदल त्यांना हवा आहे आणि बदलाबरोबरच त्यांना सा स्थानिक लेवलचा माणूस पण त्यांना हवा आहे. इथं आता मी फिरत असताना बऱ्याच लोकांच्या अडीअडचणी जाणून घेतोय. महिला भगिनींच्या असतील, वडीलधाऱ्या मंडळींच्या असतील, ज्येष्ठ लोकांच्या असतील, बऱ्याच छोट्या मोठ्या समस्या आहेत. आता मी ज्या भागात आहे तिथं आता रयत बँक आहे, तिच्या समोरच एक ओपन स्पेस आहे. त्या ओपन स्पेसची अवस्था थोडीशी व्यवस्थित नाही आहे. तिथं मी आता उत्कृष्टरित्या काही बदल पण करू इच्छितो आहे की तिथं आपण एक वॉकिंग ट्रॅक करू शकतो आहे, तिथं आपण लहान मुलांना खेळायला ब बऱ्याच गोष्टी करू शकतो आहे, ओपन जिम करू शकतो आहे. मोठी जागा आहे तिथं आत्ता. त्या पण मी लोकांकडनं जाणून घेतल्या. लोकांचा पण मला प्रतिसाद असा आला आहे की लोक म्हणत आहेत की हा जर स्पेस डेव्हलप झाला तर आम्हाला इथं रमायला सुद्धा अजून छान वाटेल. प्र आणि आपल्या प्रभागामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सी सी टी व्ही याची गरज आहे, कारण की संध्याकाळच्या वेळेस सर्व महिला इथं चालत असतात. पुन्हा इथं क्लासेस भरपूर आहेत. क्लासेसला मुलं आहेत, मुली आहेत, ते क्लासेस संध्याकाळी लेट सुटतात, त्याच्यामुळं त्यांना घरी जायला इथूनच चालत काय काय विद्यार्थी असतात ते चालत जातात. इथून स्ट्रीट लाईट आहेत, मग त्याच्या माध्यमातून सी सी टी व्ही असलं तर एक महिलांना आणि मुलींना एक सिक्युरिटी पण होते. त्याच्यामुळं मी त्याच्यासाठी पण प्रयत्न करणार आहे. आणि इथल्या लोकांनी मला प्रतिसाद इतका छान दिलेला आहे की ते मला नक्कीच निवडून देतील आणि त्यांनी निवडून दिल्यानंतर मी त्यांच्या संधीचं सोनं नक्की करीन, एवढे मला खात्री आहे.